आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar शहरात प्लास्टिक बंदी असताना राजरोसपणे उल्हासनगरमधील एका परिसरात प्लास्टिक थैल्या बनवणारा कारखाना सुरू होता. या कारखान्यावर ulhasnagar महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकून 365 किलो प्लास्टिक साठा जप्त केला असून 10,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ulhasnagar महापालिका आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेतील अनेक अधिकारी हे ulhasnagar शहरात कॅम्प नंबर 2 व 3 मधील पेलुमल कंपाऊंड येथील एका प्लास्टिक उत्पादक कारखान्यावर पाळत ठेवून होते. या कारखान्यावर अचानकपणे धाड टाकून कारवाई करण्यात आली. पावसाळ्यात नाल्यामध्ये प्लास्टिक पिशव्या अडकून नाले प्लास्टिक कचऱ्याने भरत असल्याच्या घटना शहरात होत होत्या. त्यामुळे आयुक्त अजित शेख यांनी विभागाला पावसाळ्यापूर्वी कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने स्वच्छता विभागाद्वारे या आठवड्यात अस्वच्छता करणाऱ्या 251 व्यक्तींविरुद्ध 98,550 आणि एकल प्लास्टिक पिशवीचा वापर व विक्री करणाऱ्या विक्रेतेविरोधात 55,000 रुपये व 502 किलो जप्ती 10 व्यक्तींकडून असे एकूण 1,53,550 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईने प्लास्टिक पिशव्या उत्पादन उत्पादकांमध्ये धडकी भरली आहे.